अ, नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषिधनी प्रगतशील शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. अ, यावर्षी अ, कपाशीला अतिवृष्टीमुळे आपल्याला थोडं लवकर सोडावं लागलं. मग दोन वेचण्या आपण करून घेतल्या आणि आता लागलीच अ, क म- पराठी उपटून हरभऱ्याला पेरणीचा पेरणीची सुरुवात केलेली आहे. तर अ, गेल्या वर्षीपासून आपण हा प्रयोग करतो की कोरड्यात सरळ पेरून घ्यायचं हरभरं आणि लगेच त्याला रुटर मारून घ्यायचं त्याच्या पाठीमागो मागोमाग. फक्त शेतकरी बंधूंनो एक अ, लक्षात घ्या की पेरताना बियाण्याचं प्रमाण पंचेचाळीस ते पन्नास किलो एकरी राहू द्या आणि लगेच रुटर करून दुसऱ्या दिवशी स्प्रिंकलर सुरू करून घ्यायचं. आता गेल्या वर्षी आम्ही हाच प्रयोग केला होता कापसावर, तर अ, एकरी नऊचा ॲव्हरेज बसलं होतं. यावर्षी पण आपण तेच करतोय आणि अ, प- पंचवीसव्या दिवशी लगेच अ, एकरी आठ किलो युरियाप्रमाणे एक स्प्रिंकलरचं पाणी आणि पन्नासव्या दिवशी एकरी वीस किलो आपण डी ए पी टाकतो आणि परत स्प्रिंकलरचं पाणी देतो. दोन्ही वेळेस सहा सहा तास मोटर आपण सुरू ठेवतो. तर अ, आता जे शेतकरी बंधू कपाशी उपटण्याचा प्रे म्हणजे अ, तयारीत आहेत, त्या शेतकरी बंधूंनी आधी त्याला रुटर करून रान भिजवून त्या तेवढ्या भानगडीत पडूच नका, कारण आपल्याला ते अ, हे पण परवडलं पाहिजे. काय होतं काय, तर आता आपण जी सरी घेतो ती सरी घेतल्यानंतर त्या सरीद्वारे आपल्याला अ, हरभरा पण पडणार आहे आणि रुटर पण माग मागे राहणार आहे. तर आपण लगेच काय करणार आहोत की याच्यामध्ये आपण हरभऱ्याचं जे बी आहे ते एकदम खाली जातं. दुसरी गोष्ट, लगेच आपण रुटर केल्यामुळे रान एकदम व्यवस्थित होऊन जातं, म्हणजे आपला जे राशन आहे ती राशनीचा एक खर्च वाचतो आणि अ, आणि हरभऱ्याची उगवण शक्ती एकदम जोरात होते. फक्त करायचे काय आपल्याला, तर अ, एकरी आपल्याला बियाणाचं प्रमाण थोडं जास्त करायचं आहे. तर आपण पंचेचाळीस किलो एकरीप्रमाणे आता बियाणं वापरतोय आणि अ, लगेच लागलीच पाठीमागे रुटर आणि लगेच आता आज रात्री याला अ, पाणी सुरू करणार आहोत. आता यामध्ये आपण दरवर्षी एकरी एक प्रमाणे वीस वीस झिरो तेरा बॅग टाकतो, पण आता या दोन एकरामध्ये आपण तीन बॅगचं नियोजन केलं, दोन वीस वीस झिरो तेरा आणि एक पंधरा पंधरा पंधरा. याने काय होतं, ॲडिशनल सल्फर पण येऊन जातं अं, वीस वीस झिरो तेरामधलं आणि पंधरा पंधरामधलं पंधरा पोटॅश पण येऊन जातं. तर अं, शेतकरी बंधूंनो, जर कपाशी उपट उपटण्याचा विचार करत असाल तर त्याला आधी रुटर करून त्याला भिजवून परत अ, पेरणीला एक तर आता पंधरा डिसेंबरपर्यंतच हरभऱ्याची पेरणी करता येते. तर मग विनाकारण वेळ वाया घालवण्यापेक्षा तुम्ही काय करा, सरळ आपलं पेरणी यंत्राने पेरून घ्या, त्याच्या पाठीमागे लगेच रुटर करा. फक्त एक गोष्ट ध्यानात ठेवा की बियाण्याचं प्रमाण जास्त राहू द्या आणि थोडं खताचे प्रमाण जास्त राहू द्या, कारण अ, उशिरा आपली अ, पेरणी होते तर थोडा मरीचा वगैरे इम्पॅक्ट राहतच नाही असं म्हणलं तरी. तर त्यामुळे तुम्ही अ, म, थोडं खत आणि बियाण्याचं हे राहू द्या आणि अं, लागलीच स्प्रिंकलर सहा सहा तास सुरू करा. तर कमी खर्चात आणि एकदम छान असं घाबरून अजिबात जाऊ नका आपल्याला, कारण मी मागच्या वर्षी स्वतः प्रयोग केलेला आहे, त्यामुळे एवढं धाडस यावर्षी पूर्ण करतोय. आणि हे जवळपास सगळ्याच अं, कापूस उपटला की हे सुरू केलेलं आहे. चालतं, तुर्तास एवढंच, धन्यवाद.